नमस्कार मित्रांनो, आपले कोकण या यूट्यूब चॅनल वर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. कोकणात अजूनही पारंपरिक पद्धतीने शेती केली जाते. या शेतीमध्ये बऱ्याचदा बैलाच्या साहाय्याने नांगरणी केली जाते. या नांगरणीमध्ये जे बैल वापरले जातात त्यांना आपण अजूनही कोकणात त्यांना आपल्या घरातील एक सदस्याप्रमाणे वागणूक दिली जाते किंवा म्हटलं जातं, आपल्या एक सदस्य असा सांभाळ केला जातो त्या बैलांचा. तसेच आज आपल्या वाडीतील एक शेतकरी आहे, त्यांचा एक बैल मरण पावलेला आहे. तर तो आपण त्या बैलाचे मरण पावल्यानंतर आपण खड्ड्यामध्ये ते पुरला जातो. तो आता आपण बघूया कसा पुरला जातो. कोकणात अजूनही जे बैल किंवा गुरं जे वापरले जातात ते घरातील एक कुटुंब, शेतकरी एक कुटुंबातील सदस्याप्रमाणे त्यांना वागणूक देतो. तर आता आपण बघूया कसे त्याचं आपण आता घेऊन चाललो आहे. आणि आपल्या वाडीतील शेतकरी आहे, त्याचा बैल मरण पावला अचानक, तर तो आपण आता खड्ड्यामध्ये घेऊन जात आहे पुरण्यासाठी. थोड्या वेळात बघूया त्याचा व्हिडिओ.
असं होतं हो मग. हो मधो संदीप खाली होतो विष्णू. हो
वर कशाला येता?
अरे चपटा वगैरे आम्हाला
नाही नाही.
मग आता कसं हो चालायला भेटते. तिरकं मग तुम्ही तिरकं वरती वरती येत आलाय.
ते तुम्ही चपटा तरी मागते नाही तुम्ही पुढे आता परत.
कशा पद्धतीने शेतकऱ्याच्या ऐन हंगामाला अशी घटना घटल्यावर
हॅलो.
तीन होते आपले.
केवढी ती
पोलीस
शिजात घ्या पुढं.
खालच्याला घ्यावं लागेल.
लागली चप्पल ना
खालच्याला घेऊया, म्हणजे टाकताना चांगला बरा पडेल.
असं असं ठेवला ना, असा असाच खड्ड्यात टाकायचा ना उभा. अरे मातीवर ना.
एवढंच
ठेवा खाली.
त्याला बाहेर होऊन दे, त्याला बाहेर होऊन दे.
आधी पुढे घ्या.
आता एकच कलक घेऊया.
नाही ना, आधी मागे पण आमच्या बैलाची काढलेली काढलेली होती.
काय म्हणतो माहितीये काय? हो, ठेवे त्याच्यावर ठेवूया.
चालेल, असं हातावर घेऊन
बैल तिकडे तिकडे देऊया उला.
ते पहिले
ठेवून डायरेक्ट लोटावं लागेल का?
हाडाला प्लास्टिक बरोबर. पहिल्या पुरलेले
आता कोलगेटला येतील कामाला तू.
मजबूती रे, मजबूत आहे ना. काय काय पुढे शेंगाची?
डायरेक्ट या तिथं सोडूया, नंतर खाली सोडूया.
घातला होता गलगाला बारक्या तिकडे
बाहेर ना, बाहेर ना, बाहेर ना, बाहेर ना तुम्ही. अर्ध्या तिकडे जा, अर्ध्या इकडे चला.
थोडं बाहेर ना, थोडं बाहेर ना.
चला चला.
ये
चला
हा, ठेवा खाली.
तिकडे घ्या, तिकडे घ्या. सोडता येणार नाही.
सोडता येईल,
सोडता येणार नाही.
ठेवा, ठेवा,
तिथे वर सोडा.
वर नको, असाच फिरवायचा.
असं नाही.
येईल सोडता हो.
इकडे करा, इकडे करा जरा.
पाय सोडा, डावून सोडा.
ना ना, आधी इकडे येऊ दे असं. गाठी सुट्टे शावे, बाकी नको काय.
मान बसेल ती मान.
बस, नंतर फिरवता येईल हो. आतनं उलटा पेच मारला असला ना या आला.
गाठ नऊ आहे.
नाही, आत पेच बीच मारलेला असला ना की मग नाही सुटत ना.
एवढा तर खड्डा आला पाहिजे
एवढा कातल भेटली.
ना, पण ते बऱ्यापैकी आला. अशी
आमची तिने गुरा टाकली होती.
भरपूर झाला खड्डा.
आमचा पहिला मोरा इथं आणलेला.
हो होय.
आणि आमचा पांढरा मोठा इथेच ना एवढा आला खड्डा.
हा काय
सोनबाई ज्याला किती काढला होता डोपरा एवढाच सोनबाईचा.
मान मान करा.
पहिल्या ना उकर कोली बिली उकरवीत नाही आता.
ए, अगोदर हा गलत काढा. ए भाई, हा वडा तिकडे.
थांब, थांब जरा.
हा घ्या. टाका तिकडे. फिरव फिरव आता. हा येईल मागा. जाऊ दे
सारखं सारखं करा जरा.
बस पद्धत.
अच्छा, हा, बस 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 बस.
पाय फक्त
नाही येईल तो खाली झाली.
जाईल ना सारखं.
हो.
हो जरा कटवायचा काय असा कटवायचा इथनं?
लागेल त्याला.
हा?
भरपूर आहे जागा.
दे रे, पिशवी दे दे.
अरे गुरा करणार नाही हा, काय करायचं?
सावध राहतात.
काय मग तुझं बैली ताणून ठेवा लागेल.
कोयती आणला नाही काय?
मग तुझ्या बैलाला बरं आहे मग. तुमच्या बैलाला.
हो, टाका जाणार आहेत ना.
कपडा तोंडावर.
विशाल, पिशवी ठेव.
ही कोळी बिळी हो सगळं अख्ख्या सर्व करतील
आला तर एवढ्या
नाही, नाही, घालून तोंडात ना, की मग खाणार. आज गेलं फार वाटतंय.
परवा बांधला होता ना याला?
हो, कालच कालच झाला तो काल.
मंगळवारी बांधला दिवस.
बांधले बांधले तर कसं लागलं ना म्हणून सोडून टाकत आणले.
फुलं फुलं का फुलं फुलं
फुलं फुलं.
ह्याला जोरात आलं वाटतं.
पैसे आहे.
ते टाक फुल आतमध्ये. पोरानं बघा रे. पावडर घे रे संदीप. हा, टाकले ना बघा. ते हे टाका सगळं तुला सातमध्ये घाण.
असं करा हो, मग असं करा माहितीये काय, साईडला जाऊ दे. हा असा कुठं तरी. हा.
टाका हे पण.
मागितलं उद्या धीर
अवशेष ब्रिटिशकालीन हे अवशेष ही बघ आधी पहिले.
आमच्या गावचं पाणी काय?
निशान ए, ह्या चार दे.
राहू दे पुरं लो.
वर बसवायला होती. अहो, पहिल्या का आता कोली बिली हे करीत नव्हे.
नाही आता कधी.
पहिले सुद्धा वर मारायचं
तुम्ही ह्याच्यात आहे ना, करपुड्यात आहे ना, खरीच्या इथे.
आहे जरा.
जरा काय मॉप नसेल. हे डक्कावर दो वर.
नाही, नाही, दगडी टाकूया. इथे इथे आता. आता वाटल्या मग दादा दगडी टेपूया.
होय. कुठे आहे रे कर्दी?
ही काय करा?
हे काय करून आणले मी?
अजून थोडा देते.
हे पुरं सोड.
कशाला?
अरे पहिली काय हे? हे या का पहिली? सिरी.
नको, नंतर.
वर चपतील वर.
नाही.
काय नाही. सिरी टाका आणि त्याच्यावरही टाका.
आता मोठं लावूया राजा. नको नको नको, हे खाली कुठलं ना.
कुसलं की मग.
खालटा काढा भारी पडतील काट्या.
काढणार आहे
नाही, नाही, काठी वरती
मग
नाही नाही, काठी वरती टाका, आम्ही वरती टाकले होते माझ्या. वरतीवर काढायला.
काढायला बरी पडते.
नाही तर आत कुसलं कुठे?
दगडी आणा, दगडी आणा, दगडी आणा बाई. चल. 2-3 वर्ष
मोठे मारा.
विजयाचा आपलं संडास खड्डा खड्डा.
नाही पहिला का नाही आता.
नाही, तो असा होल मारायचा.
इथे दोन तीन मोठ्या ना.
अर्धा बैलाला, अर्धा बैलाला.
इथे इथे मोठी टाकली. उद्या समजा इथे मोठी टाकली.
खाली
खड्डा मारले तिकडे खाली पाणी कोणता येणार नाही. आता खाली तिकडे मारायचं बावळी करणारी.
काय?
बस बस, ते तिथे वाटलं दोन तीन जरा ते त्या साईडला मग त्याच्या पायाशी. हा मागं राहू दे दगड, बाहेरच पाहिजे दगड टाकायचा साईडला.
कोंबड्यांना. खायला.
कोंबडी खायला.
हे घ्या.
इथे इथे घ्या.
काय मिळत नव्हते रे.
ह्या कुठे बसला नाही भुसा कमलियन?
तुम्ही कुठे?
पुढे गेला खाली आलाय मलवेड मोऱ्याचं लोकांचा ना.
पडले बदलायचं.
याच्यावर टाका, शिऱ्यावर टाका
बघितला.
शिऱ्यांवर. टिपून ठेवा.